शरद पवार गटाकडून विधानसभेचे तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्नशील असलेले माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांचा स्वतंत्र गट बार्शीच्या राजकारणात अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. अनेक शिक्षण संस्था, गावोगावी असलेले जनसंपर्क, राजकारणातील अनुभव आणि निवडणूक प्रक्रियेत प्रत्यक्ष राबविण्यात येणारी स्वतःची अद्ययावत यंत्रणा या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. यापूर्वी विधानसभेची निवडणूक लढवल्याचा अनुभव कायम त्यांच्या पाठीशी आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे बार्शी तालुक्यातील जुने आणि जवळचे सहकारी म्हणून राजेंद्र मिरगणे यांची ओळख आहे. यातूनच त्यांना मंत्रिपदाचा दर्जा असलेले गृहनिर्माण खाते मिळाले होते. सध्या ही मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे. बार्शी विधानसभा लढवण्याचा त्यांचा अनुभव आहे. त्यांनी केवळ निवडणुका लढवल्या नाही तर मिरगणे गटाची स्वतंत्र ओळखही निर्माण करून ठेवली आहे. सध्या त्यांची कोणतीही राजकीय हालचाल दिसून येत नाही, मात्र त्यांचा गट त्यांच्या शब्दाबाहेर न जाता ते सांगेल तेथे मतदान करू शकतात. त्यामुळे त्यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. स्वर्गीय शिक्षण महर्षी बाळासाहेब बप्पा कोरके यांचे शैक्षणिक क्षेत्रातले योगदान मौल्यवान आहे. त्यांच्या पत्नी सुरेखा कोरके या देखील माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात डॉक्टर कपिल कोरके मार्गक्रमण करीत आहेत. जगदंबा शैक्षणिक समूह आपली स्वतंत्र ओळख प्रस्थापित करण्यात यशस्वी झाला आहे. मराठा आरक्षण आंदोलनात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या डॉक्टर कपिल कोरके यांची भूमिका बार्शी तालुक्याच्या राजकारणाची दिशा ठरवू शकते. वैराग भागाचे नेते निरंजन भूमकर हे वैराग नगरपंचायतीचे विद्यमान उपनगराध्यक्ष असून सध्या अजित पवार गटात कार्यरत आहेत. त्यांनी देखील मागील वेळेस राष्ट्रवादी पक्षाकडून विधानसभेची निवडणूक लढवली होती. यावेळी त्यांना अपयश मिळाले असले तरी गावोगावी पोहोचण्यास यशस्वी ठरले आहेत. सध्या त्यांच्याकडे सतरा नगरसेवकांपैकी तेरा नगरसेवक असून वैराग भागात त्यांची चांगली ओळख आहे. जर त्यांना विधानसभा लढवण्याचा चान्स मिळाला तर ते निवडणूक रिंगणात नक्की दिसतील, यात वाद नाही. तसे आजोबा, आई आणि ते स्वतः असा राजकारणातील त्यांचा मोठा प्रवास आहे. यासह जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदी दुसऱ्यांदा विराजमान आहेत. बार्शी पंचायत समितीचे माजी सभापती युवराज काटे सध्या चर्चेत आले आहेत. पूर्वी राऊत समर्थक असणारे सध्या सोपल गटात आहेत. मात्र मराठा आरक्षण आंदोलनानंतर विधानसभा लढवणाऱ्या इच्छुकांमध्ये त्यांचा सहभाग आहे. सध्या युवराज काटे तरुणांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. जिल्हा परिषद शिक्षण आणि आरोग्य सभापती राहिलेले मकरंद निंबाळकर हे सोपल समर्थक असून स्वतंत्र विचारसरणीचे धाडसी नेतृत्व आहे. त्यांचाही दांडगा जनसंपर्क बार्शी तालुक्यात आहे. त्यामुळे त्यांची ताकद ही विधानसभेचा आमदार ठरवण्यासाठी महत्वाची ठरणार आहे.
माजी आमदार स्वर्गीय चंद्रकांत नाना निंबाळकर यांचे सुपुत्र, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा वैरागचे माजी सरपंच संतोष निंबाळकर यांचे वैराग भागात चांगले वजन आहे. त्यात स्वर्गीय नानांनी आमदार राजेंद्र राऊत यांना मानसपुत्र मानल्यामुळे संतोष निंबाळकर यांना आपल्या भावासाठी धावपळ करावी लागणार आहे. त्यांची मोठी राजकीय ताकद वैराग भागातून राऊत यांना मिळू शकते. त्यांचे सुपुत्र शाहूराजे निंबाळकर वैराग नगरपंचायतीमध्ये गटनेते तर बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रशासक म्हणून कार्यरत आहेत. मागील वेळी वैराग भागामुळेच राऊत यांचा विजय सुकर झाला होता. जेव्हा जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटी येथे उपोषण केले तेव्हा तेव्हा बार्शीमध्ये आनंद काशीद यांनी आमरण उपोषण साकारले. त्यामुळे आनंद काशीद यांना जरांगे पाटलांचा आदेश आला तर ती सुद्धा निवडणूक रिंगणात उतरू शकतात. दरम्यान आमदार राऊत यांनी देखील नऊ दिवसांचे उपोषण केले आहे. यातून काही प्रश्न उपस्थित केले असून आपण मराठा समाजासाठी यापूर्वीही काम केले असून आताही करत आहोत हे दाखवून दिले. बार्शी पंचायत समितीचे माजी सभापती अनिल डिसले यांनी यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य म्हणून यशस्वीपणे जबाबदारी पार पाडली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जवळगाव बाले किल्ला बनवलेल्या डिसले परिवाराला मानणारा वर्ग वैराग भागात पाहायला मिळतो. सध्या ते नाराज असल्याचे दिसून येत असून त्यांचे बळ कुणाला मिळते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.